तांदूळवाडी येथे उष्माघाताचा पहिला बळी गेलाय. Bhadgaon तालुक्यातील तांदूळवाडी येथील ग्रामपंचायत माजी कर्मचारी युवराज खैरनार वय 60 वर्षे यांचा उष्माघातामुळे मृत्यू झाल्याची घटना दिनांक 22 मे बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान घडली असल्याची माहिती आज दिनांक 24 मे रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. युवराज खैरनार हे तांदूळवाडी गावातील गावकरी असून व माजी ग्रामपंचायत कर्मचारी होते. त्यांना गावात हिराय फिरायची सवय असल्यामुळे चढत्या तापमानात दिनांक 22 मे बुधवार रोजी दुपारी घरी परतल्यानंतर त्यांनी पुरेसे पोटी समाधानकारक पाणी पिल्याने अचानक त्यांना दोन वेळेस भुरळ येऊन ते जमिनीवर कोसळले. त्यांच्या नाकातून व कानातून रक्तस्राव झाल्याने तसेच तोंडातील 2 ते 3 दात पडल्याने त्यांना कजगाव येथे खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना त्यांचा गाडीतच हृदयाचा तीव्र झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात दोन मुलं, एक मुलगी, सुना, नातवंडे अशा मोठ्या परिवारातील घटनेमुळे त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. युवराज खैरनार यांच्या निधनाने तांदूळवाडी परिसरात शोककळा पसरली आहे.